नमस्कार, मी महेश पाटील, सुस्वराज्य प्रभात, आपला घाटकोपर संपादक. आपल्या भेटीला बऱ्याच दिवसांनी येत आहोत आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट, आपण एक वृक्षदिंडी जून, जुलै, ऑगस्ट आणि मध्ये चालू करत आहोत आणि त्यात सर्वांनी सहभागी व्हावे. गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवर पारितोषिक देण्यात येणार आहे आणि ही दिंडीचं अधिवेशन आपण पंढरपूर येथे घेणार आहोत. आणि जून, जुलै, ऑगस्टमध्ये प महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात जे आपले प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, ते मग ते कुठल्या पक्षाचं असतील कि किंवा ब्युरोक्रेसीमध्ये असतील, ज्युडिशरीमध्ये असतील किंवा प वेगवेगळ्या शासकीय खात्यात असतील किंवा सामान्य नागरिक असतील किंवा कीर्तनकार असतील, सर्वांनी यात सहभागी होऊन प्रत्येकाने एक पाच झाडं लावावीत, जी ज चिंच व उंबर, वड. आणि जेव्हा आपल्याकडे मोठमोठे रस्ते झाले त्यात मोठ्या प्रमाणात ह्या झाडांची कत्तल झालेली आहे आणि ह्या ज झाडांची कत्तल झाल्यावर परत कुठल्याही स सरकारने लावण्याची तसदी घेतली नाही. शो शोके शोभेचे वृक्ष लावून आपले प्रश्न सॉल्व्ह होणार नाहीत. आणि ज लॉकडाऊनमध्ये जसं ऑक्सिजनचं आपल्याला गरज भासली, तशीच आपल्याला पुढे जाऊन हा उन्हाळा प्रत्येक वेळेस झिरो पॉईंट सेवन झिरोने टेम्परेचर वाढत आहे आणि ह्याच्यावर कुठं तर नियंत्रण करण्यासाठी प्रत्येकाने जर पाच झाडं लावली, म्हणजे आपल्याकडे पंढरपूरच्या रस्त्याने येणारे प्रत्येक महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांनी किंवा बा तत्सम नागरिकांनी त्या सहभाग दाखवला तर प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरने ह्यात पुढाकार घेतला पाहिजे, तहसीलदारांनी कलेक्ट पुढाकार घेतला पाहिजे. प्रत्येक राजकीय जिल्ह्याच्या जे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष जे असतील, वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कुठलाही तर पक्ष किंवा हे महत्त्वाचं नाही, आपली वृक्षदिंडी आपल्याला जून, जुलै, ऑगस्टमध्ये साजरी करायची आहे आणि सर्वांनी वाळवंटात यावी ही नम्र विनंती. आपला महेश पाटील. नमस्कार, जय हिंद.